Hi guys, कसे आहेत तुम्ही?
Hi guys, ना मजेतच पाहिजे.
मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे.
Kusum YouTube channel मध्ये पुन्हा एकदा.
Kusum YouTube channel मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा गाईज, आम्ही एका ठिकाणी चाललेलो आहे कल्याणला आणि कल्याणला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एक आठवड्यापूर्वी भव्य दिव्य स्मारकाचं उद्घाटन झालेलं आहे. तर ते स्मारक कसं आहे, काय आणि कुठल्या ठिकाणी काय लोकेशन, आम्ही सगळं तुम्हाला सांगू.
कुठे
तर आम्ही तिथे चाललेलो आहे, आम्ही तिथे पोहोचतो आणि तिथे काय काय म्हणजे उभारलेलं आहे ते तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
त्या ठिकाणी काय काय आहे ते तुम्हाला दाखवण्यात येतात.
हां, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा आणि लास्टपर्यंत आमच्या सोबत राहा. तर चला तर मग काहीच वेळ झालेला आहे, वेळ नाही घालवता लवकरच आपण पोहोचूया आणि तुम्हाला दाखवूया. चला तर मग
बोबडी वळते माझी आज.
चलो.
तर बघू शकता गाईज, आमचं निळं वादळ निघालेलं आहे इथे आणि आता मी बसणार आहे आमच्या वादळावरती. थांबा थांबा, बघा मी बसली मस्तपैकी. हे पण सम्यक पण सोनू. चला भेटूया पुढे आपण. तर बघा अशा पद्धतीने आम्ही चाललोय आमच्या वादळावरती. परत एकदा तुम्हाला सांगते, चला आता भेटूया पुढे.
हे बघा माझी नवीन घडी ट्रेन मध्ये ट्रेन मध्ये घेतली होती गावाला जाताना.
न्यू वॉच सोनू. हा, सोनूकडे भरपूर वॉच असूनही हा बोलतो की घ्या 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 करत असतो प्रत्येक गोष्ट.
मग खरं पाहिजे, खराब होती याच्यावर आहे.
हा, तर बघा सूर्याचे किरण आमच्या याच्यावर पडलेले आहेत, बघू शकता. चला मग भेटूया आपण.
A few moments later.
तर फायनली गाईज आम्ही इथं पोहोचलोय. ट्रॉफिक होती भरपूर म्हणून मला दाखवता आलं नाही रस्त्यावरचं, म्हणजे येताना. तर बघू शकता आम्ही इथं उभे आहे. तर मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. चला तर मग.
Ladies and gentlemen, the show starts in three, two, one, go.
तर हे बघा संत तुकडोजी महाराज प्रभाग कार्यालय समिती. हे बघा इथं आहे असं स्मारक आहे. चला आतमध्ये जाऊ आपण, एंट्री करूया. चला तर हे बघा आतमध्ये अशी एंट्री आहे. बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र कल्याण पूर्व. आणि हे बघा दिसले असतील तुम्हाला बाबासाहेबांचा पुतळा. हे बघा, तर आपण असं चला बघितलं असेल तुम्ही. चला आपण इकडून एंट्री करूया, बघूया. चला हे बघा गाईज, फ्रंट साईडला बघा किती छान वाटतंय. आताच वीस दिव वीस दिवसापूर्वी उद्घाटन झालेलं आहे या याचं बघू शकतात.
हॅलो, हो ते स्कायवॉक आहे ना कल्याणचा,
हे बघा, हे बघा किती छान आहे हे बघा. आणि भरपूर लोकांची गर्दी पण आहे इथं, बघू शकता गाईज. हे बघा मस्तपैकी, हे बघा मस्त आहे.
हा तो ओव्हरब्रिज आहे ना, ओव्हरब्रिज, तो विठ्ठलवाडीचा ओव्हरब्रिज खाली उतरल्यावर तिथे संत म्हणजे ब्रिजच्या खाली जवळ आहे स्टेशन.
तर आपण वरती जाऊन एंट्री करूया मस्तपैकी. सोनू कुठे आला तू?
मी कल्याणला स्मारक बघायला आलो बाबासाहेबचं.
अरे वा, सगळ्यांना बोल Jay bhim गाईज.
Jay bhim. गाई.
चल जाऊया आपण.
हम्म.
बघा असं स्मारक आहे मस्तपैकी. आता उद्घाटन झालंय पंधरा दिवसापूर्वी. आमचे रामदास आठवले साहेब आणि एकाचे मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झाले. भव्य दिव्य स्मारक आहे आणि खूप छान आहे बघण्यासारखं आहे. तर चला तर मग बघूया आपण. लायब्ररी खोलली नाही का? उद्घाटन नाही झालं. हा बघ किल्ला.
हे बघा समोरून किती छान वाटतंय बघा मूर्ती मस्त.
आणि बघा इथे भव्य दिव्य किल्ला पण आहे.
आणि हे बघा छान वाटतंय मस्त. आणि पेस पण भरपूर सोडलेला आहे इथं, बघू शकता गाईज तुम्ही.
हे चालू आहे
तर हे बघा असं मस्तपैकी पेस सोडलेला आहे इथपर्यंत असा.
आणि खाली लायब्ररी आहे, पण त्यांनी चालू नाही केली.
लायब्ररी पण आहे इथं. हे बघा, हे बघा छान आहे मस्त. चला आपण आता फोटो वगैरे काढून घेऊया.
बघा आमचं सम्यक आणि आता थोड्या थोडं लाइटिंग चालू होणार आहे, खूपच सुंदर. बघा कुसुमताई तुमच्या कसे नमन करत आहे. हो ना. बुद्धम
हे बघा गाईज, मस्तपैकी लाइटिंग वगैरे लावलेली आहे. हे बघा, बघू शकतात. बघा, छानसं लाइटिंग मुळे एकदम लुक एकदम छान आलेला आहे, बघू शकतात. हे बघा, इकडे पण आहे, छान आहे. हे बघा, फोकस.
फायर ब्रिगेड पण आहे ना, हे काय बाजू फायर ब्रिगेड फायर ब्रिगेड आहे ना, ओके गाडी
हे बघा, मूर्तीला पण एक चांगला असा लुक आलेला आहे. बघा, वाव, छान ना. त्याच्यावर पूर्ण प्रकाश पडलेला आहे, बघू शकता गाईज. पब्लिक वाढतच चाललेली बघा. हे बघा, हे बघा गाईज, मागून पण असा पॅसेज वगैरे सोडलेला आहे बघा. हे बघा, वाव.
असं असं का.
हे बघा बॅक साईड पुतळ्याची. हे बघा, आणि हे राकेशजी.
आणि गाईज तुम्हाला जर यायचं असेल एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला याचा ॲड्रेस सांगतो. विठ्ठलवाडी ईस्टला उतरायचं पुढच्या साईडला, म्हणजे सी एस टी साईडला विठ्ठलवाडी ईस्टला उतरायचं आणि स्टेशनच्या बाहेर आलं तिथून रिक्षा पकडून बोलायचं संत तुकडोजी महाराजची कमान ड प्रभाग कार्यालय. तिथे सांगायचं काय दहा पंधरा रुपये घेतील आणि तुम्हाला इथे सोडतील. तिथे हा स्मारक आहे. तर नक्की त्या ॲड्रेसवरती या आणि खूप भव्य दिव्य असं स्मारक आणि खूप छान खाली लायब्ररी आहे, त्याचं काम चालू आहे. थोड्याच दिवसात ते पण चालू होणार आहे. तेही आम्ही तुम्हाला परत आल्यावर एकदा नक्की विजिट मारू दाखवू. अशा प्रकारे एक स्मारक आहे.
चला जाऊया आपण आता खाली, काय काय चालू आहे काम वगैरे.
चल हां
चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा गाईज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र. हे बघा, ओपनिंग काम चालू आहे अजून, हे बघू शकता तुम्ही. चला आपण जाऊन येऊया आतमध्ये. हे बघा, भरपूर काम बाकी आहे. हे बघा, काम पूर्ण बाकी आहे, चालू आहे काम बघा.
चल जाऊ दे, तिथं त्याला त्रास होतो. तिथं आता जायचं तर दाखवून
हे बघा, हे बघा, मस्त झुंबर वगैरे पण लावून, लाइटिंग वगैरे पण लावली आहे. वाव,
हा आणि चौदा एप्रिललाच हे करायला पाहिजे.
फूल वगैरे हे बघा, वाव. हे बघा, काम वगैरे चालू आहे इथं. हे बघा झुंबर.
हे बघा, बऱ्याचपैकी काम बाकी इथं. आणि ही आहे आपली लायब्ररी. आत बाहेरून तुम्हाला माहितीच असेल, बंद केलेलं आहे. काय नाही इथं एवढं. हे बघा, तर एवढं असं आहे. हे काम वगैरे चालू आहे याचं. आपण परत भेट देऊया इथं सगळं काम झाल्यावरती. इथं इंग्लिशमध्ये नाव दिलेलं आहे आणि इथं मराठीत नाव दिलेलं आहे. बघा किती छानपैकी असा पेस आहे. आणि वरती आपण बघितलं तर पुतळा, हे बघा, हे बघा. रात्रीचं अजून नाईस दिसतंय गाईज. काय बोलता तुम्ही गाईजला की अजून पूर्ण काम झाल्यानंतर आपण परत भेट देऊया?
पूर्ण तुम्हाला म्हणजे एक प्रकारचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानकेंद्र आहे खाली.
हम्म.
म्हणजे ज्ञानकेंद्र म्हणजे एक प्रकारचे त्यांच्या म्हणजे त्यांनी काय पूर्ण हे बघा, बघू शकता काही त्यांनी म्हणजे पूर्ण त्यांच्या ह्याच्यामध्ये पूर्ण का का ह्याच्यामध्ये त्यांनी काय काय म्हणजे त्यांचे पुस्तकं म्हणा, लायब्ररी म्हणा, ते इथे ते भव्य दिव्य असं ओपन होणार आहे.
इकडून या, इकडून. हम्म.
तर त्याच्यामध्ये पूर्ण त्यांचं आत्मचरित्र, त्यांनी काय काय समाजासाठी केलं, काय काय ते सगळं असणार आहे. तर ते थोड्याच दिवसात चालू होणार आहे. तर ते पण चालू झाल्यानंतर आपण एकदा परत व्हिजिट मारू आणि पूर्णपणे तुम्हाला व्यवस्थित दाखवू. आणि तुम्ही तुम्ही तुमच्यासोबत फॅमिलीसोबत या, नक्की व्हिजिट करा. खूप छान स्मारक आहे.
आता नक्की विजिट द्या तुम्ही.
हां,
आता म्हणजे कळणार नंतर कसं येणार की यायचं ते.
खूप छान आहे स्मारक.
हम्म.
नक्की या, नक्की व्हिजिट द्या. आणि आता हा व्हिडिओ थांबवण्याची इथंच वेळ आलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला गाईस नक्की सांगा.
हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल तर आवर्जून बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा, कारण तुमची फॅमिली पण जाणार तिथं.
हां आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सबस्क्राईब करा.
चला तर मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहूया.
चला तर बाय बाय.
चला तर बाय बाय. जय भीम, जय संविधान,
बाय बाय करा.
Good night, bye bye.
Jai Bhim.
जय संविधान, जय भीम.
जय संविधान, Jay Bhim, bye bye, good night.